नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आश्रमशाळा भरती उच्च माध्यमिक विद्यालयात एकूण आठ पदांची जाहिरात आपण आज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. अमोल शिक्षण संस्था ठाणाद्वारा संचलित या संस्थेअंतर अंतर्गत गुरुकृपा अनुदानित आदिवासी उच्च माध्यमिक आश्रमशाळा ठाणा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया या शाळेअंतर्गत खालील उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदाचे एकूण आठ पदं आपण पाहणार आहोत. खालील रिक्तपदी शंभर टक्के अनुदान तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. शासन मान्यता आदेश क्रमांक दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस, जो काही आदेश क्रमांक आहे तो आदेश क्रमांक, त्यानुसार ही पदं भरणी आहेत. पहिलं पद, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक आहे. पहिला विषय गणित आहे. शैक्षणिक पात्रता गणित विषयाची M S C B Ed द्वितीय श्रेणीमध्ये असणे गरजेचे आहे. पद एकूण एक आहे. रिक्त पदाचा अनुशेष अनुसूचित जातीसाठी आहे. पद क्रमांक दोन भौतिकशास्त्र, शैक्षणिक पात्रता M S C B Ed द्वितीय श्रेणी, एकूण पद एक आहे. रिक्त पदाचा अनुशेष हा अनुसूचित जमाती आहे. पद क्रमांक तीन रसायनशास्त्र विषय आहे. शैक्षणिक पात्रता ही M S C B Ed द्वितीय श्रेणीमध्ये असणे गरजेचे आहे. एकूण पद एक आहे. पदाचा अनुशेष हा विभज अ आहे. पद क्रमांक चार जीवशास्त्र, M S C B Ed द्वितीय श्रेणी, याचं पण एकच पद आहे. पदाचा अनुशेष हा भज ब किंवा ड असा आहे. पद क्रमांक पाच विषय मराठी आहे. शैक्षणिक पात्रता M य M A B Ed द्वितीय श्रेणी असण्याचे गरजेचे आहे. पदसंख्या एक आहे. हे पद इमाव इतर मागासवर्गीयला आहे. पद क्रमांक सहा इंग्रजी, एम ए बी एड द्वितीय श्रेणी. द्वितीय श्रेणी म्हणजे तुमचं एम ए पन्नास टक्के किंवा पंचावन्न टक्केनुसार तुम्ही पात्र असणे गरजेचे आहे. याचं पण पद इमावला आहे. पद क्रमांक सात इतिहास भूगोल, एम ए बी एड द्वितीय श्रेणी असणे गरजेचे आहे. याचा पदसंख्या एक आहे व पदाचा प्रवर्ग हा सहाशे माप्रला आहे. पद क्रमांक आठ अर्थशास्त्र, राज्यशास्त्र याच्यामध्ये एम ए बी एड शैक्षणिक पात्रता लागणार आहे तुम्हाला. द्वितीय श्रेणी, पदसंख्या एक असणार आहे. याचा संवर्ग हा आधू आधूत आहे. वेतन श्रेणी तुम्हाला शासकीय नियमाप्रमाणे जे काही उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाला तुम्हाला तीन वर्षासाठी वीस हजार रुपये आणि तीन वर्षाच्या नंतर तुम्हाला शासन नियमानुसार जे काही वेतन श्रेणी मिळणार आहे ते मिळेल. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार राहील. मुलाखतीचा दिनांक हा दहा बारा म्हणजेच दहा डिसेंबर दोन हजार बा पंचवीस रोज बुधवार. मुलाखत स्थळ गुरुकृपा आदिवासी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा, ठाणा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया येथे मुलाखतीसाठी स्वखर्चाने व मूळ कागदपत्र व त्याच्या छायांकित प्रती तसेच संस्थेच्या नावे अर्जासह वेळ सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत हजर राहावे. खूप मोठी जाहिरात आहे मित्रांनो. उच्च माध्यमिक पदे एक मिळायला इथं तयार नाही, तर एकूण एकाच संस्थेमध्ये एकूण आठ पदे आहेत. नक्कीच गरजू विद्यार्थ्यांना हा ही जाहिरात व हा व्हिडिओ शेअर करत राहा. मुख्याध्यापक श्री एम एस डोथे यांचा मोबाईल क्रमांक देखील इथं दिलेला आहे, अठ्ठ्याऐंशी तीस चौतीस एक्क्याण्णव एक्केचाळीस व सचिव अमोल शिक्षण संस्था ठाणे डॉक्टर एच एस फुंडे यांचा पण मोबाईल क्रमांक इथे दिलेला आहे, त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस सतरा छप्पन. तर नक्कीच गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ही जाहिरात शेअर करा. अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलसोबत जुळून राहा.